आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी. त्रिविध तापाची कराया झाडणी, भक्ता लागोनी पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा.
गणेश मित्र मंडल हम लोग का हर 12 साल हो गया, हमारे यहाँ पे प्रोग्राम होते रहता है नवरात्र का और अच्छे से सबका सहयोग रहता है, सबको साथ रहते हैं, सबको मिलके करते हैं हम लोग और माता जी का बहुत अच्छे से प्रोग्राम होता है नवरात्र.
झाले. आमच्या इथे खूप छान गरबा होतो. आमच्या मंडळाला विपुल दोशी आणि महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस यांचा खूप मोठा सपोर्ट आहे आमच्या मंडळाकडून. म्हणजे गरबा खूप छान होतो, माताची चौकी पण छान होते, भंडारा असतो आणि आमच्या इथे गरबा खूप छान होतो.
श्री गणेश नगर मित्र मंडळ, ॲक्च्युली आम्ही मागील 12 वर्षापासून इकडे नवरात्री साजरा करतो. याच्यामध्ये जेवढे पोरं आहेत आणि लेडीज आहेत, सगळ्यांचा एकत्र म्हणजे सेम टू सेम सपोर्ट असतो. कोणी मागे पुढे कुठे पडला तर एकमेकांना एकत्र सपोर्ट करतात आणि हा कार्यक्रम व्यवस्थित इकडे पार पाडला जातो.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.